नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात Indie Journal live. काही वेळापूर्वीच अहमदाबादमध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण एक जवळपास अर्ध्या एक तासापासून बातम्याही बघत असाल. अहमदाबाद चं जे विमानतळ आहे, तर तिथून उड्डाण केल्या केल्या एअर इंडियाचे एक विमान धावपट्टीच्या जस्ट बाहेर उड्डाण करून गेल्या गेल्याच ते कोसळलं. या विमानात प्रवासी आणि क्रू मेंबर्स म्हणजे जे कर्मचारी होते विमान कंपनीचे त्या विमानावरती, असे सर्वजण मिळून जवळपास 242 जण होते अशी माहिती आलेली आहे. आणि लंडनला, अहमदाबादवरून लंडनला जाणारं हे विमान होतं आणि हे विमान कोसळलं. त्याचे अतिशय भयावह आपल्याला व्हिज्युअल्स आलेले दिसत आहेत, ज्याच्यामध्ये हे कसा आग लागलेली आहे आणि भरपूर धूर झालेला आहे हे सगळं दिसतंय. या विमानाच्या या दुर्घटनेबद्दल आणि विमानाबद्दल, प्रवाशांबद्दल काही डिटेल्स समोर यायला लागलेले आहेत. द हिंदूने एक लिस्ट जाहीर केलेली आहे प्रवाशांची, ज्याच्यामध्ये या विमानात 230 प्रवासी होते असं दिसून आलंय. आणि त्याचबरोबर एक अशी शक्यता व्यक्त केलेली जात आहे या सर्व या लिस्टकडे बघून आणि ओव्हरऑलच की गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा या विमानात असण्याची शक्यता आहे. मात्र याबद्दल ऑफिशियल कन्फर्मेशन अजून आलेलं नाहीये. जे काही माहिती बाकी समोर आलेली आहे आणि त्याच्यामध्ये असंही कळलेलं आहे की हे विमान जे होतं ते बोईंग 787 ड्रीमलायनर हे या विमानाचं मेक होतं, हे एअरक्राफ्ट होतं. आज ह्या दुर्दैवी घटनेबद्दल, ह्या दुर्घटनेबद्दल आपण जाणून घेणार आहोत, अजून माहिती घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत कॅप्टन निलेश गायकवाड, जे अनुभवी पायलट आहेत आणि Aviation एक्सपर्ट पण आहेत. सर, thank you तुम्ही आज वेळ दिल्याबद्दल. सगळ्यात पहिला प्रश्न मी आता येस, सर्वात पहिला प्रश्न म्हणजे आता मी या विमानाच्या मेकबद्दल बोलत होती की हे बोईंग 787 ड्रीमलायनर ह्या मेकचं विमान आहे आणि तसं जे काही माहिती समोर येते त्यानुसार हे विमान बऱ्यापैकी सक्सेसफुल मानलं जातं.
नमस्कार. Dreamliner, yes.
इनफॅक्ट हे ह्या विमानाचं पहिलंच नोन क्रॅश आहे असं म्हटलं जातं.
Successful and very
तर सर, या विमानाबद्दल थोडंसं सांगाल का?
बहुतेक बेसिकली बोईंग ही कंपनी ही स्टेबल एअरक्राफ्टसाठी प्रसिद्ध आहे. नॉर्मली ह्यांचे वाईड बॉडी एअरक्राफ्ट असतात सगळे, 847, 747, 787. ते हे 787 हे वाईड बॉडी एअरक्राफ्ट आहे. It is very stable aircraft. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये टेकऑफ आणि लँडिंगमध्ये पण ह्यांच्या खूप आधुनिक सिस्टम्स त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे क्रॅश होण्याचे ह्यांचं प्रमाण नगण्यच आहे. पण आता तरी पण हे का झालं, कारण प्रत्यक्षदर्शी तसं म्हटलं तर मी सुद्धा तिथं नाहीये, मी आता अंदमानमध्ये आहे पोर्ट ब्लेअरला. पण मात्र त्याची माहिती घेणं क्रमप्राप्त असल्यामुळे ही सगळी माहिती मी घेतली. त्याच्यामध्ये साधारणतः 242 क्रू मेंबर्स हे सगळे पॅसेंजर्स होते. हे गॅटविकला जाणारं, लंडनला जाणारं हे विमान होतं. आणि आता ह्याच्या पाठीमागे आता हे सगळी माहिती तुम्ही दिलेलीच आहे, पण आता याच्या पाठीमागे तुम्हाला जाणून घेण्याची उत्सुकता असेल की जे मी सांगितलं की विमानाचा जो प्रकार आहे, मेक आहे, बोईंग हे विमान, पहिली गोष्ट महत्वाची गोष्ट, बोईंग हे ऑलरेडी स्टेबल एअरक्राफ्ट आहे आणि ड्रीमलायनर 787 हे वाईड बॉडी एअरक्राफ्ट आहे, त्याच्यामुळे तो याचा प्रश्न येत नाही. मग राहिला प्रश्न ह्युमन एररचा, परंतु आजचे पायलट जे आहेत ते वेल ट्रेंड असतात, प्रशिक्षित असतात चांगले, त्याच्यामुळे इथं मला ह्युमन एररचा पण खूप सारा काही हे वाटत नाही. कारण कुठलाही पायलट असेल तर तो शेवटी त्याचा पण जीव असतो आणि प्रत्येक पायलट म्हणजे माझ्या माहितीनुसार प्रत्येक पायलट हा विमानाला, स्वतःला आणि सगळ्या यांना तो खूप याच्या प्रमाणात जपतो. त्याच्यानंतर कुठलंही विमान उड्डाण होण्याच्या आधी ते एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनियर प्रत्येक पार्टची, प्रत्येक नट बोल्टची त्याला चेक्स असं आम्ही आमच्या भाषेत म्हणतो, ते त्याचं चेक्स करतात. आणि सगळ्यात शेवटी पायलट सुद्धा त्याला पाहिजे असलेले जे चेक्स आहेत ते सगळे करतो. फ्युएल, त्याच्यानंतर किती वेट आहे, बॅगेज किती आहे, माणसं किती आहेत, फ्युएल किती आहे, त्यानुसार. मग आता याच्यामध्ये एकतर वेट बॅलन्स आहे असेल, कारण कसं असतं की तुम्ही आजच्या याच्यामध्ये प्रत्येक जणांनी विमान प्रवास केलेलाच असतो. नॉर्मली विमान आपल्या पार्किंगमधून निघून एअरला आपल्या रनवेवर जेव्हा येतं आणि रनवेवरून जेव्हा त्याला एअर ट्रॅफिक कंट्रोलर त्याला ऑर्डर करतो की तू आता टेक ऑफ घेऊ शकतो, त्याच्यानंतर प्रत्येक विमानाचं टेक ऑफ, आणि तुम्ही बघितलं असेल की विमान एकदा तिथं रनवेवर गेलं की अतिशय भरधाव वेगाने जेव्हाच्या आकांताने ते पुढे जातं आणि एका विशिष्ट कालावधीनंतर तो टेक ऑफ घेतो.
राइट. हो.
तर आता याच्यामध्ये तो वेट बॅलन्स असतो. मग त्याच्यामध्ये कसं असतं की प्रत्येक विमानाचं टेक ऑफ किती याला घ्यायचं, किती स्पीडला घ्यायचं, मग तो स्पीड तो ठरवलेला असतो. परंतु त्याच्यामध्ये वैमानिकाला तर तेव्हा ठरवावं लागतं की त्याच्यामध्ये किती माणसं आहेत, किती पॅसेंजर्स आहेत, बॅगेज किती आहे, बॅगेजचं लोड किती आहे, फ्युएल किती याचा आहे, आणि मग त्याच्यानुसार तो विमानाला नियंत्रित करतो की तितक्या याच्यामध्ये. मग बऱ्याचदा समजा, सॉरी बऱ्याचदा नाही, पण समजा असं काही झालं की त्याला पाहिजे असलेला टेक ऑफ स्पीड जर त्याला मिळाला नाही तर तेवढी लिफ्ट त्याला मिळत नाही, कारण ते एवढ्यासाठी की त्याला तो लिफ्ट त्याला घेतो,
राइट.
मग तो जमिनीकडे सिंक होतो खाली, तो डाऊन हे होतो. तर असं होण्याची शक्यता आहे, परंतु मला ते काही म्हणजे असं होऊ शकतं ही शक्यता सांगतोय मी, पण मला माहित नाही काय झालेलं आहे. हा, तर ही एक शक्यता आहे. आणि दुसरं महत्वाची तिकडे बॅड वेदर आहे, मग त्याच्यामुळे बॅड वेदरमुळे बहुतेक जास्त टर्ब्युलंट कंडिशन असेल आणि म्हणून मग ते आउट ऑफ कंट्रोल जर झालं असेल, जर ते कंट्रोल झालं नसेल तर त्याच्यामुळे तो विमानाचा व्हिडिओ बघताना तो टेलकडे तो झुकलाय, म्हणजे शेवटपर्यंत पायलटने त्याला एअरबॉर्न होण्यासाठी, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर विमान खाली पडताना सुद्धा असं पडलेलं आहे ते, म्हणजे टेल त्याची खाली पडलेली आहे, म्हणजे शेवटपर्यंत त्याने त्याचा यॉक वरती पकडून ठेवलेला आहे आणि विमानाला आकाशाच्या दिशेने ठेवण्यात आलंय.
राइट.
पण मग तो सिंक का झाला? एक तर त्याला लिफ्ट त्या ठिकाणी कमी मिळाली असेल, कारण जेवढं स्पीड पाहिजे तेवढा स्पीड जर त्याला मिळाला नाही तर ते होऊ शकतं. पण मात्र
सर, सर तुमचा आवाज thank you sir.
डिक्लेअर करेलच, ब्लॅक बॉक्स मधून येईलच आणि त्याच्यानंतर मेन एअर ट्रॅफिक कंट्रोलर आणि वैमानिक यांच्यामध्ये नेमकं काय झालं शेवटच्या क्षणी हे जेव्हा बाहेर येईल तेव्हा आपल्याला खरा उलगडा याचा होईल.
हं, हं.
फक्त मी एक शक्यता वर्तवतोय, एक तर बॅड वेदर तर आहेच आणि दुसरं म्हणजे
हं.
पार्ट आहे वेट बॅलन्समुळे समजा जर त्याला तेवढा स्पीड, निर्धारित स्पीड त्याला जर मिळाला नसेल तर तो स्पीड शिवाय, कारण काय होतं की जेव्हा त्या पंखांमध्ये म्हणजे विंग्स जेव्हा त्याला लिफ्ट मिळते विशिष्ट स्पीडला, तर तेवढ्या स्पीडला न पोहोचता जर तो एअरबॉर्न केलं असेल तर मग तो प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
पण मात्र हे सगळे अनुभवी पायलट असतात, ते असं होण्याची शक्यता नसल्याच्या बरोबरच आहे. तर त्याच्यामध्ये काय तांत्रिक कारण नंतर आलं असेल.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे सर आता तुम्ही सर जसं म्हणाले तसं की जे विमान आपल्याला जे व्हिज्युअल्सवरनं सुद्धा हेच दिसत होतं की विमान वर हां, म्हणजे व्हिज्युअल्सवरनं पण हेच दिसत होतं की विमान उंची गाठू शकत नव्हतं.
हॅलो
विमान वर जाऊ शकत नव्हतं आणि आता सरांनी जे काही डिटेल्स त्यातनं आपल्याला असं काहीतरी दिसतं की साधारणपणे असंच आपल्याला वाटतं की तसंच काहीतरी झालेलं असू शकतं.
हॅलो, आवाज येत नाही मॅडम.
येस, तर पुढचा अजूनही आपल्याला एक कळलेलं आहे की पायलटने एक मे डे कॉल केला होता.
हॅलो
तर हां, आपण एक तांत्रिक अडचण आलेली दिसतेय.
हॅलो,
सर, आवाज येतोय? हॅलो? ह्या मेडे कॉल म्हणजे नक्की काय असतो हे आपण सरांकडून जाणून घेऊयात.
आवाज येत नाही.
ही तांत्रिक अडचण आपली रिझॉल्व्ह झाली की लगेच. पण हां, जसं मी सांगत होते की पायलटने एक हा कॉल केला उड्डाणाच्या लगेच नंतर. हे विमान जे आहे ते दुपारी 1:30च्या आसपास, 1:30च्या सुमारास ते विमान उडालं, त्याचं उड्डाण झालं आणि त्याच्यानंतर अवघ्या काही मिनिटातच, म्हणजे जी काही माहिती समोर आली आहे, जवळपास 9 मिनिटांच्या आतच हे जे विमान होतं तर ते क्रॅश झालं. तर उड्डाणानंतर खूप लगेचच मेडे कॉल ह्या पायलटने केला होता आणि त्याच्यानंतर पूर्ण सायलेन्स झाला. त्याच्यानंतर काहीही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. तर ह्या सगळ्याबद्दल आपल्याला सरांकडून जाणून घ्यायचंय. सर, आवाज येतोय तुम्हाला? आपण हे रिझॉल्व्ह करूच यात. पण आता जसं सर म्हणाले की विमानातला वेट बॅलन्स असेल किंवा अजूनही काही गोष्टी असतील, जसं की तो स्पीड पूर्ण पकडायच्या आधी किंवा तो स्पीड व्यवस्थित पकडायच्या आधी लवकर विमान वर जात असेल, ह्याच्यापैकी काहीही कारण असू शकतात. पण आत्ताच काही स्पेक्युलेशन्स करण्यात अर्थ नाही. त्याची ऑफकोर्स जे काही इन्व्हेस्टिगेशन असेल ते होणारच आहे. Yes sir. Yes sir, तुमचा आवाज येत नाहीये. तो एकदा जस्ट तुम्ही चेक करू शकाल, तुमची सेटिंग म्यूट आहे का?
आता येतोय?
येस. हो, आता येतोय.
हो.
हां सर, तर आता मी जसं आपल्या दर्शकांना सांगतच होते की कॅप्टनने जो मेडे कॉल केला होता आणि त्याच्यानंतर काही कम्युनिकेशन होऊ शकलं नव्हतं. तर त्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगाल का, की हे मेडे कॉल म्हणजे नक्की काय असतो आणि पायलटचा प्रोटोकॉल काय असतो? अशी काहीतरी घटना होती असं पायलटला समजल्यानंतर पुढं काय ॲक्शन असते?
सर एक सेकंड, सर एक सेकंड. हां, हां. Yes sir.
Hello, हा पायलट आणि ह्याच्यामध्ये नॉर्मली होतं काय की जेव्हा पार्किंग पासून मी आता रनवेवर जाऊ का, टॅक्सी सुरू करू का, टॅक्सी म्हणजे जेव्हा तो याच्याने येतो आणि रनवे पर्यंत येतो, तर ते जे कम्युनिकेशन आहे, तर हे कम्युनिकेशन हे एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलवर जेव्हा तो लाईनअप करतो ह्याच्यामध्ये रनवेला आणि तिथं बराच थोडा वेळ थांबतो, तुम्ही बघितलं असेल सगळ्यात जवळपास आजकाल सगळ्यांचं विमान म्हणजे तो थांबतो, तो थांबतो कशासाठी, तर त्याला ती परवानगी घ्यायची असते, कारण पुढून कुठलं विमान येतंय का, मागून कुठलं विमान येतंय का, ह्या सगळ्या गोष्टी त्याला चेक करायच्या असतात आणि मग ते कम्युनिकेशन झाल्यानंतर त्याला तो परवानगी देतो.
Thank you. हो, हो. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हां.
आता ह्याच्यामध्ये मग तिथं परत कम्युनिकेशन एररचा काही प्रॉब्लेम असू शकतो का, तर हा एक महत्वाचा आहे. तर ते पण तसंही होण्याची शक्यता नाही, कारण आताचे सगळे विमानं ते ऑल इक्विप विमानं आहेत, सगळ्यांची कम्युनिकेशन सिस्टम ही खूप छान आहे.
हं, हं.
पण वेदर कंडिशनमुळे समजा जर काही कम्युनिकेशन गॅप राहिला असेल तर ते पण मात्र त्याच्यामध्ये त्या कम्युनिकेशनचा आणि ह्या क्रॅशचा बहुतेक संबंध नसावा. याचं कारण काय की शेवटी टेक ऑफ तर घेतलेलं होतं, टेक ऑफ झाल्यानंतर ते विमान क्रॅश झालेलं आहे. म्हणजे मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बॅड वेदरमध्ये एक तर एक्स्ट्रा टर्ब्युलंट कंडिशन निर्माण झाली असावी किंवा मग वेट बॅलन्सचा हा परिणाम असू शकतो. बाकी दुसरा काही, पण दुसरं काही तांत्रिक अडचण समजा जर असेल, मशीन बंद जाणं, इंजिन बंद होणं वगैरे, तर ते मात्र म्हणजे खरं सांगायचं तर आता आपण असं प्रेडिक्शन खरंच नाही करू शकत इथं बसून, कारण मोठे मोठे तज्ज्ञ तिथं बसलेले आहेत, प्रत्यक्षदर्शी लोक आहेत, ATC कडे कम्युनिकेशन आहे, ते तुम्हाला खरं सांगू शकतील.
हं, हं, हं. बरोबर. हां.
तर मी हे साधारणतः कारण तुम्हाला सांगितले. तर मात्र ही दुर्दैवी घटना आहे,
राइट. सर मी एक हां, हां.
ही दुर्दैवी घटना आहे. याच्यामध्ये आता काहीतरी मी कुठल्या तरी चॅनलला आत्ताच देत होतो, काहीतरी 50-60 बॉडीज मिळाल्यात, परंतु दुर्दैवाने म्हणजे असं होऊ नये, पण मात्र अजून ह्याच्यामध्ये कॅज्युअलिटीज होण्याची बहुतेक चान्सेस वाटतात, जे व्हायला नको ते.
बरोबर. बरोबर. सर, प्रश्न माझा ॲक्चुअली असा हे होता, की अशी जेव्हा पायलटला लक्षात येतं, की काहीतरी तांत्रिक अडचण येतीये किंवा विमान नियंत्रणाबाहेर जातंय, तर त्यानंतरचा प्रोटोकॉल काय असतो? त्यानंतर पायलटचे स्टेप्स साधारणपणे काय असतात?
त्याच्यानंतर पायलट हे ह्यांना सांगतो एअर ट्रॅफिक कंट्रोलरला त्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की एअर ट्रॅफिक कंट्रोलर ज्याला ATC म्हणतात आणि पायलट, तर ह्याच्यामध्ये जे काही कम्युनिकेशन आहे ते त्याच्यावरती जेव्हा बाहेर येईल आणि त्याच्यानंतर हे सगळं कम्युनिकेशन विमानाचं ब्लॅक बॉक्स नावाचा एक प्रकार असतो, जो सगळ्यांनी ऐकलेला असेल, की ज्याच्यामध्ये हे सगळं रेकॉर्ड होतं, की म्हणजे तेव्हा वैमानिक जे बोलत असतो ते सगळं त्याच्यामध्ये रेकॉर्ड होतं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते जेव्हा ते ब्लॅक बॉक्स तुम्हाला मिळेल आणि यांचं कम्युनिकेशन कळेल की तेव्हा तुम्हाला कळेल की यांच्यामध्ये नेमकं काय झालं असतं. आणि प्रोटोकॉल म्हणाल तर प्रत्येक गोष्टीचं विमान चालवताना टेकऑफ पासून तर लँडिंग पर्यंत आणि प्रत्येक मधल्या येणाऱ्या इमर्जन्सीज मध्ये प्रत्येक ठिकाणी चेकलिस्ट नावाचा मोठा प्रकार असतो. तो चेकलिस्ट तुम्हाला फॉलो करायला लागतो.
राइट.
म्हणजे हे झालं तर काय, ते झालं तर काय, मग त्याच्यानंतर हे झाल्यानंतर ते काय, म्हणजे विमान जेव्हा आपण उड्डाणाच्या आधी सुद्धा ती चेकलिस्ट फॉलो करायला लागते. म्हणजे विमानाचा प्रत्येक एलेरॉन, फ्लॅप्स असतील, टायर असतील, त्याचे फ्युएल असेल, फ्युएलमध्ये कॉन्टॅमिनंट्स असतील, त्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे चेक करूनच विमान हे उड्डाण केलं जातं.
हं.
ती सुद्धा चेकलिस्ट असते. आणि अशा याच्यामध्ये समजा कुठल्या इमर्जन्सी कंडिशनमध्ये समजा विमानाला तुम्हाला लँड करायचं असेल, आता हे इतक्या पण उंचीवर नव्हतं की तो गो अराउंड करून, समजा जर विमानाला काही तांत्रिक प्रॉब्लेम असेल तर हे इतक्या पण उंचीवर नव्हतं की त्याला गो अराउंड करून तो इमर्जन्सी डिक्लेअर करून बाकीची विमानं थांबवून तो लँड करू शकला असता, कारण त्याची हाईट खूप कमी झाली होती आणि त्या हाईटमध्ये बहुतेक तो पुढे झाला, तो विमान आपण बघितलं तर तो सिंक होताना दिसतं.
हं. बरोबर. हं.
म्हणजे याचा अर्थ, आणि तुम्हाला विमानाचं नोज हे अप होतं, म्हणजे शेवटपर्यंत पायलट त्याला वर घेऊन जाण्याच्या प्रयत्नात होता आणि विमान हे खाली आलं.
हं.
जे त्याचं नोज तुम्ही बघाल तर वर होतं, म्हणजे त्याचा यॉक पूर्णपणे पाठीमागे केलेला होता आणि पूर्णपणे तो हवेच्या दिशेने त्याचं नोज होतं आणि त्याचं टेल टच झाली.
हं.
तर याचा अर्थ विमान पायलट त्याला पूर्णपणे वर नेण्याच्या प्रयत्नात होता, पण ते झालं नाही. मग त्याच्या पाठीमागे काय करण्यात आता ते ब्लॅक बॉक्स मधून किंवा एटीसी बरोबर झालेलं कम्युनिकेशन मधून ते आपल्याला कळेल.
नाही. राइट. सर, तुम्ही एटीसीचा उल्लेख केला आता आणि काही ठिकाणी असं येतंय की एटीसी कडून काही चूक झालेली असू शकते का? फ्लाइट कॉन्फिगरेशनमध्ये काही चूक झालेली असू शकते का? अर्थात ॲज अ कॉमन पर्सन आपल्याला फक्त सामान्य माणूस म्हणून आपण हे फक्त न्यूजमध्ये ऐकतो. पण असं काही असू शकतं का? किंवा ह्याचा अर्थ काय आहे ह्या सगळ्याचा?
नाही, हे बघा, आता याच्यामध्ये चूक समजा एटीसीची किंवा पायलटची चूक ती जर म्हणाल तर ह्याच्यामध्ये असं होऊ शकतं की ती चूक केव्हा त्याला कन्सिडर करता येईल की जेव्हा एटीसीने सांगितलं की तू टेक ऑफ घे आणि त्याच वेळेस दुसरं विमान लँडिंग करताय, तिथं समजा हेड ऑन कॉलिजन झालं किंवा क्रॉस विंड क्रॉस साईडने कॉलिजन झालं, कुठून तरी कॉलिजन झालं, एक विमान दुसऱ्या विमानाला धडकलं, तर त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता की तिथं पायलटच्या ऐकण्यामध्ये किंवा एटीसी मधल्या कम्युनिकेशन मध्ये चूक झाली आहे, कारण तसं काही झालेलं नाहीये, म्हणजे तुमच्या दुसऱ्या विमानाने धडकलेलं नाहीये.
हं, हं, हं.
तर तेव्हा ती एटीसी म्हणजे एटीसीला समजा ते विमान येतंय की माहित नाहीये, ते त्याच्या रडारवर नाहीये आणि त्याने टाकलं, मग तो कुठला एरर असेल तर त्याचं जर तुमचं कुठलं कोलिजन झालं दोन विमानांचं तर त्यावेळेस ती एटीसीची चूक असू शकते की एकाच वेळेस तिकडून ते विमान कुठेतरी पुढे लँड केलेलं आहे आणि ह्या विमानाला पण ऑर्डर दिली, हे विमान जाऊन त्याला धडकलंय, then it is you can say एटीसीचं काहीतरी आहे किंवा पायलटचं ऐकण्यामध्ये किंवा कम्युनिकेशन गॅप आहे.
बरोबर.
पण इथं विमान प्रॉपरली एअरबॉर्न झालेलं आहे आणि एअरबॉर्न झाल्यानंतर काही मिनिटांमध्ये ते सिंक झालेलं आहे, हे आपल्याला पिक्चरमध्ये दिसत आहे.
हं.
आणि त्याच्यामध्ये फ्युएल जातं, तो एवढ्या लांबचा प्रवास करत असल्यामुळे आता ते मला माहित नाही की ते लेअर होतं की नाही, आणि लेअर असेल नसेल तरी त्याचं फ्युएल हे बऱ्यापैकी खूप जास्त असेल.
हं. राइट.
आणि विमानामध्ये इतक्या सारे सर्किट, इतक्या साऱ्या गोष्टी असतात की ते जे झाल्यानंतर आणि हे अतिशय ज्वलनशील असं ते फ्युएल असतं, तर ते झाल्यानंतर थोडंसं जरी त्याला हे आलं तरी ते पेट घेतं किंवा कुठेतरी शॉर्ट सर्किट तर 100% होणार, ते झाल्यानंतर ते पेट घेणार आणि म्हणून मग एवढं मोठं नुकसान सगळं होतं.
हं. हं.
आणि आता एवढ्या उंचीवरून एवढं मोठं ऑब्जेक्ट खाली पडणं तर तेवढी कॅज्युअलिटी ती होणारच.
बरोबर आहे. विमान प्रवासाच्या सुरक्षेबद्दल बोलायचं झालं तर बोईंग ही कंपनी ही गेल्या वर्षीपासून, गेल्या 1-2 वर्षात खूप चर्चेत आहे. म्हणजे हे पर्टिक्युलर जे विमान होतं, हे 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 जे मेक होतं, तो जरी सक्सेसफुल असला तरी बोईंग कंपनी खूप वादात सापडलेली आहे. तर अशा प्रकारे हे विमान कंपन्यांमधनं त्यातला जो भ्रष्टाचार किंवा त्याच्या मेकमधनं ही जी काही आपण नेग्लिजन्स दिसतं, जे बोईंगबद्दल दिसलं, त्यावर इन्व्हेस्टिगेशन सुद्धा सुरू झालं होतं. तर हे सगळं काय सांगतं आपल्याला विमान प्रवास सुरक्षेबद्दल?
नाही, बेसिकली काय आहे, भ्रष्टाचार वगैरे हे याच्यामध्ये येत नाही, कारण भ्रष्टाचार फार तर फार तो खरेदीमध्ये जेव्हा याच्यामध्ये होईल, म्हणजे खाजगी कंपन्यांमधले अधिकारी त्याच्यामध्ये फार तर फार कमिशन घेतील किंवा सरकारी पातळीवर झालं तर फार तर फार तो होऊ शकतो, पण त्याचा परिणाम हा त्याच्या क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करून नाही होणार, हे मात्र नक्की.
हं, हं, हं.
म्हणजे कुठलाही जे डिफेन्सचा असेल, कुठलाही असेल, तर त्याच्या क्वालिटीला घेऊन कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज नाही होणार, कारण याच्यामध्ये हजारो जीवांचं, लाखो म्हणजे वर्षभरातून लाखो लोक तिकडून प्रवास करणार आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मग तुम्ही त्याचं हे करणार असं होणार नाही. तर त्याच्यामुळे क्वालिटी आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रवासी विमानांसाठी या दोन कंपन्या ह्या खूप प्रसिद्ध आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये बोईंग आहे आणि त्याच्यानंतर दुसरी एअरबस आहे, आणि बाकी छोट्यांमध्ये मग तुमचं सेसना आहे, डायमंड्स आहेत, डॉर्नियर्स आहेत, बरेच सारे मेक आहेत ते छोट्या छोट्या विमानांमध्ये, जे 2 सीटर पासून तर 20-25 सीट्स पर्यंत त्यांच्यामध्ये सायटेशन्स आहेत ते आहेत.
हं.
पण मोठ्या विमानांमध्ये ह्या दोन कंपन्या मात्र ह्या कंटिन्युअसली काम करतायत. काही कंपन्या आपल्याकडे सुद्धा काही कंपन्यांकडे एअरबस 320, त्या एअरबस 680 पण विमानं आहेत.
हं.
तर हे ड्रीमलायनर हे मोठ्या मोठ्या साईजचं विमान आहे, हे खूप स्टेबल विमान आहेत आणि आजकाल सगळ्या विमानांची टेक्नॉलॉजी ही एकदम स्टँडर्ड.
हं.
साधारणतः 1903ला पहिलं राईट बंधून विमान उडवलं, त्याच्यानंतर आता हा जवळपास 100, 110, 115 वर्षाचा कालावधी गेलाय आणि एवढ्या काळामध्ये विमानांमध्ये एवढी मोठी प्रगती झाली आहे, नेव्हिगेशन पासून त्यांच्या स्टॅबिलिटी पासून खूप प्रगती.
हं.
त्याच्यामुळे विमानामध्ये पण टेक्निकल आणि त्याच्यानंतर मेंटेनन्समध्ये पण कुठल्याही प्रकारचा कसर केला जात नाही म्हणजे मेंटेनन्स इंजिनियर कडून आणि पायलट कडून पण.
हं, हं, हं.
हे अतिशय सिरियस असं प्रोफेशन आहे, त्याच्यामुळे ही ह्युमन एरर असण्याची शक्यता खूप कमी आहे.
हं.
त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे समजा जर ती असेल तर ती फक्त ती त्याच्या स्पीडमध्ये त्याला लिफ्ट मिळाली नसावी म्हणून ते सिंक झालं, किंवा मग ते लिफ्ट न मिळाल्यामुळे किंवा मग बॅड वेदरमुळे एक्स्ट्रा टर्ब्युलंट कंडिशनमुळे तो खाली आलेला असेल.
हं.
पण मात्र ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आता काहीच सांगता येणार नाही, अनलेस अँड जोपर्यंत तुम्हाला ATC communication आणि ब्लॅक बॉक्स मधलं रेकॉर्ड तुम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही काही त्याच्यावर प्रेडिक्शन नाही करू शकत.
बरोबर. नाही सांगता येणार. राइट. तुम्ही म्हणालात की आता ब्लॅक बॉक्समधनं जो काही डेटा येईल त्याच्यातनं बरंच कळेल. पण आता हा जो पुढे तपास होईल, तर या तपासात नक्की काय-काय चेक केलं जाईल ब्लॅक बॉक्स व्यतिरिक्त?
ते बेसिकली आता पायलटची कंडिशन काय आहे मला माहित नाही, मी बाहेर आहे.
हं.
समजा जर ते त्या अवस्थेत असेल तर त्यांची चौकशी होईल, पण समजा ते मला माहित नाही, म्हणजे आता दुर्दैवाने ते नसतील तर मग त्यांची चौकशी नाही होणार.
हं.
नॉर्मली याच्यामध्ये असं असतं की पायलटची चौकशी होते, एटीसी, आता एटीसी त्या ठिकाणी ऑन ग्राउंड असल्यामुळे एटीसीची चौकशी होईल आणि चौकशी म्हटल्यावर म्हणजे नेमकं काय झालं, कम्युनिकेशन कसं झालं, हे सगळं होईल आणि ब्लॅक बॉक्स मधून ती माहिती मिळेल आणि <clears throat> ह्या याच्यावर आणि रडारने काय हे टिपलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पुढे कळतील.
हं. बरोबर. आपण अमेरिकेत काही प्लेन क्रॅश बघितले रिसेंटली आणि त्याच्यानंतर एक गोष्ट जी समोर आली होती ती म्हणजे तिथली जी सिव्हिल एव्हिएशन यंत्रणा होती, तर त्याच्यामध्ये ती अंडरस्टाफ्ड होती.
आता
ट्रम्प आल्यानंतर तिथं जे काही फंड्स कट करण्यात आले. सो त्याच्यामधनं असं काही गोष्टी तेव्हा समोर आल्या. त्याच्यामुळे जे एअर ट्रॅफिक कंट्रोल असेल किंवा इतर सिव्हिल एव्हिएशनची जी संपूर्ण यंत्रणा असेल, तर त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाईज झालं होतं. आपली भारतीय यंत्रणा नक्की कशी आहे आणि म्हणजे ह्या सगळ्याचा किती परिणाम असतो सुरक्षित विमान प्रवासावर आणि आपल्या इथली यंत्रणा तेवढी कार्यक्षम आहे का आणि किती कार्यक्षम आहे?
नाही, बाकी खरं सांगायचं तर बाकी गोष्टींबद्दल मला काय बोलायचं नाहीये, पण मात्र हे मात्र नक्की की मी भारतीय सुरक्षा म्हणजे विमानाची सुरक्षा यंत्रणा असेल, त्याच्यानंतर त्याचे चेक्स असतील, त्याचं फ्युएल असेल, त्याची क्वालिटी असेल, याच्या बाबतीत मात्र कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही ह्याची मला खात्री आहे.
हं. नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून, कारण हे असं नाही शक्य आहे.
येस. हं.
म्हणजे तशी ते यंत्रणा, बाकी मला काही बाकीच्या गोष्टींवर बोलायचं नाहीये किंवा त्याच्या आणि तो काही संबंध पण नाही, हे व्यासपीठ पण नाही.
बरोबर.
पण या अपघाताच्या बाबतीत तुम्ही जर ती तुमच्या मनात जर ती शंका असेल की इथं कुठेतरी काहीतरी याचा परिणाम असेल, कारण ह्या आता खाजगी ही टाटा ग्रुपकडे गेलेली कंपनी आहे आणि यांच्याकडे, आणि ती जरी सरकार चालवत होती त्यावेळेस सुद्धा सेफ्टीच्या बाबतीत इंडियन एव्हिएशन मध्ये कॉम्प्रोमाइज नाही आहे.
हं. नाहीये. Okay.
भले विमान Ground करतील पण मात्र कॉम्प्रोमाइज नाही होणार, हे मात्र नक्की.
Yes. Yes. Thank you so much sir. Thank you so much. आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि ही अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. मात्र त्याबद्दल अधिकाधिक आमच्या दर्शकांना समजून घेण्यासाठी तुम्ही मदत केली. त्याबद्दल तुमचे खूप आभार. तर हे होते कॅप्टन निलेश गायकवाड.
धन्यवाद. आणि मृतांना आपण श्रद्धांजली देऊ. दुर्दैवाने जास्तीत जास्त कॅज्युअलिटी होऊ नये अशी आपण अपेक्षा करू.
Yes. Thank you. जे इंडी जर्नलवर आम्ही ह्या दुर्घटनेचे अपडेट्स काही वेळापासून देतच आहोत आणि ह्यापुढे पण देतच राहू. आणि कॅज्युअल्टीची संख्या वाढताना सध्या तरी दिसत आहे. मात्र अजून सुद्धा होप सर्व यंत्रणेकडून सगळे होप्स दिले जात आहेत की आणि आपणही आशा करू की जी कॅज्युअल्टी असेल तर ती कमीत कमी असेल. Thank you.
Thank you.